हिरव्यागार लसूणपातीचा ओबडधोबड कुटलेला चमचमीत ठेचा, हाताने फोडलेला रसरशीत कांदा आणि बाजरीची गरमागरम भाकरी, वा क्या बात है. तोंडाला पाणी आणणारा मेनू आहे हा, कधीही कुठेही चालणारा. सध्या ताजी लसूणपात सगळीकडे मिळते, तेव्हा त्याचे असे साधेसुधे पण खमंग पदार्थ व्हायलाच हवेत. चला बघूया कसा करायचा लसुणपातीचा ठेचा. हॅलो फ्रेंड्स, Kanchan Bapat Recipesमध्ये तुमचं स्वागत. हे पहा, ही अगदी कोवळी लसूणपात आज मला मिळाली. याची मुळं अशी कात्रीने कापू शकता किंवा असं बाहेरचं साल सोलून हलक्या हाताने तोडून घेऊ शकता. लसूणपात जर अशी कोवळी असेल तर त्याची मुळं हाताने सहज काढता येतात. लसूणपातीची मुळं काढून झाली आहेत. पूर्ण जुडी एकसारखी करून घेऊ. पांढरट दिसणाऱ्या भागापर्यंत कापून घेऊ. बाकीच्या पातीतला थोडासाच भाग आपण अगदी बारीक चिरून घेऊ. हिरव्या पानांनाही छान चव असते, पण खालच्या पांढरट भागाला ती खास लसुणी चव जास्त असते, त्यामुळे ही थोडीशी हिरवीगार पात आपण वापरणार आहोत. बाकीची पात आपण दुसऱ्या कशात वापरू. आता बाकीचा लसूणही चिरून घेऊ. या अशा कोवळ्या लसणाची खूप मस्त चव ठेच्याला येते. आपण या ठेच्यात अशा कमी तिखट आणि जास्त तिखट अशा दोन्ही प्रकारच्या वीस बावीस मिरच्या वापरणार आहोत. जास्त तिखट मिरच्यांमुळे ठेच्याला पाहिजे तो तिखटपणा येतो, तर कमी तिखट मिरच्यांमुळे फ्लेवर छान येतो. मिरच्यांचं प्रमाण आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता थोड्या कोथिंबीरीच्या काड्या बारीक चिरून घेऊ. थोडी कोथिंबीरही चिरून घेऊ. हा व्हिडिओ करताना मी जे प्रमाण घेतलंय ते एकदम परफेक्ट आहे. पहिल्यांदा ठेचा करताना याच पद्धतीने आणि याच प्रमाणात करा, नंतर पाहिजे तसे बदल करू शकता. कास्ट आयर्नच्या कढईत एखादा टेबलस्पून तेल घालू. तेल गरम झालं की पाव टीस्पून जिरं घालू. लगेच चिरलेल्या मिरच्या घालून छान खमंग होईपर्यंत तळून घेऊ. आपण यात फक्त मिरच्या खमंग तळून घेणार आहोत. मिरच्या तळल्या की जास्त खमंग लागतात आणि त्याबरोबर अगदी किंचित परतलेल्या लसणाच्या पातीचा कच्चटपणा फार सुंदर चव देतो. मिरच्या छान तळल्या गेल्या आहेत. आता त्यात चिरलेला पातीचा लसूण घालू. थोडंसं परतून घेऊ. आपल्याला लसूण जास्त परतायचा नाहीये. लसूण जरासा परतला गेला की त्यात चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरीच्या काड्या घालू. बारीक चिरलेली हिरवी लसूण पात आपण अजून घातली नाहीये. आता हे सगळं थोडंसं परतून घेऊया. लसूण आणि कोथिंबीर जस्ट मिक्स झालं की गॅस बंद करू. आता कढई खाली उतरवल्यावर त्यात चिरलेली लसूण पात घालून मिक्स करू. मीठ घालू. आपण आज हा ठेचा याच कढईत छान ठेचून घेणार आहोत.
ठेचा असा या पद्धतीने बत्त्यांनी ठेचा किंवा एखादा पाण्याचा तांब्या वापरूनही ठेचू शकता. अशा ठेच्याची चव खूप मस्त लागते. हा ठेचा मिक्सरवर अजिबात करू नका. मिक्सरवर ठेचा एकदम वेगळाच होतो. हे बघा, हा असा ओबडधोबड वाटलेला ठेचा जिवंत रसरशीत दिसतो. आता यात एखादा टेबलस्पून दाण्याचं कूट घालून मिक्स करू. दाणे भाजून सालं काढून खलबत्त्यात त्याचं जाडसर कूट केलेलं आहे. बघा, आपला झणझणीत आणि चमचमीत असा लसूणपातीचा ठेचा तयार आहे. भाकरी, पोळी, पराठा अशा कशाही बरोबर मस्त लागतो. अशा चांगल्या काचेच्या डब्यात भरून फ्रीजमध्ये ठेवला तर आठ दहा दिवस मस्त राहतो. आता सीझन आहे तोपर्यंत हा ठेचा नक्की करून बघा. आणि सीझन नसताना घरच्या घरी लसूणपात कशी उगवायची हेही मी लवकरच दाखवेन. माझा किचन गार्डनिंगचा व्हिडिओ बघायला आवडेल का तुम्हाला? मला नक्की सांगा. किचन गार्डनिंगचा व्हिडिओ पाहायला आवडेल अशा जर खूप कमेंट्स आल्या तर मी नक्की ते व्हिडिओ करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat Recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!